ULAT TAPASANI news, सामाजिक, सांस्कृतिक आणि राजकीय घडामोडींचे यथार्थ दर्शन.
बहुजन रयत परिषदेचे संस्थापक अध्यक्ष लक्ष्मणराव ढोबळे, बहुजन रयत परिषदेच्या प्रदेश अध्यक्ष ॲडव्होकेट कोमलताई साळुंखे यांच्या मोठ्या संघर्षाने बहुजन रयत परिषद महाराष्ट्रात कार्य करत असून समाजातील प्रत्येक प्रश्नावर बारकाईने लक्ष ठेवून न्याय मिळवून देत आहे. अनुसूचित जातीमध्ये अ ब क च्या वर्गीकरणाच्या प्रश्नाला घेऊन बहुजन रयत परिषद लढा देत आहे. वस्ताद लहुजी साळवे अभ्यास आयोगाच्या शिफारसी शासनाने मान्य केल्या नाही. त्याचबरोबर या योजनेत निधीसुद्धा दिलेला नाही. बार्टीच्या आधारावर आर्टीची स्थापना शासनाने फक्त कागदावर केली आहे. अजूनपर्यंत शासनाने केंद्र शासनाची मान्यता मिळवण्यासाठी केंद्र सरकारकडे देखील प्रस्ताव पाठवला नाही. यासह अन्य सामाजिक प्रश्नांसाठी लढून लक्ष्मणराव ढोबळे आणि ॲडव्होकेट कोमलताई साळुंखे महाराष्ट्रातील समाज बांधवांना बहुजन रयत परिषदेच्या संघटनेमार्फत न्याय देण्याचे काम करीत आहेत. त्यामुळे आपण सुद्धा या लढ्यात हातभार लावण्यासाठी संघटनेचे पदाधिकारी होऊन समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी साहेबांच्या हाताला मजबूत करण्यासाठी एक व्हायला पाहिजे, असे प्रतिपादन बहुजन रयत परिषदेचे विदर्भ तथा जिल्हाध्यक्ष अजयभाऊ डोंगरे यांनी केले. देऊळवाडा शाखेच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. यावेळी महिला आघाडीच्या अध्यक्षा हिराताई खडसे यांनी शासनाच्या विविध योजनेच्या विषयाबाबत कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केले. यावेळी देऊळवाडा शाखेच्या नवीन पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात आली. यामध्ये किशोरभाऊ मुंगले अध्यक्ष, मंगेशभाऊ खडसे उपाध्यक्ष, शंकरभाऊ खडसे सचिव, पांडुरंगजी पडघान सल्लागार, गोपालभाऊ खडसे कोषाध्यक्ष, निलेशभाऊ चव्हाण सहकोषाध्यक्ष, सतीशभाऊ खडसे सहसचिव, गजाननभाऊ खडसे युवा अध्यक्ष यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. तसेच सदस्य आणि पदाधिकाऱ्यांना नियुक्तीपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. कार्यक्रमाला नारायणजी आमटे, विनोदभाऊ आमटे, कैलासभाऊ तायवाडे, सरलाताई डोंगरे, सरपंच गजूभाऊ हणवते, किशोर वाघमारे, सुभाष सरकटे यांची प्रामुख्याने उपस्थिती होती. कार्यक्रमाला गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सुभाष सरकटे, ULAT TAPASANI news, देऊरवाडा.